भाऊ, अ, श्री ज्वेलर्सचा मालक अ, विष्णू दहिवाळ गेले अनेक दिवस फरार आहे. पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र कारवाई कशा पद्धतीनं सुरू आहे आणि पुढची तुमची नेमकी भूमिका काय?
तुम्हाला हे सर्व प्रकरण पहिलं मी समजून सांगतो की हा विष्णू दहिवाळ जो आहे तो रायकरमाळ्यामध्ये गेले आठ ते दहा वर्ष आलं त्या ठिकाणी व्यवसाय करतो. त्यांनी लोकांचे महिलांचे विश्वास संपादन करून त्या ठिकाणी बीश योजना असेल, त्यानंतर सोनं तारण असेल, त्यानंतर कर्ज कर्ज देणे असेल, अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी व्यापार चालू केला आणि त्या व्यापारातून त्यांनी सर्वांचा विश्वास संपादन केला. आणि त्यानंतर त्यांनी एक दोन महिन्यापूर्वी स्वतःच्याच दुकानावर दरोडा दरोडा टाकून असं भासवलं की त्या दुकानावर दरोडा पाडला आहे, पण ते पोलिसांनी त्या ठिकाणी ते पकडलं आणि तो स्वतःच्या दुकानावर दरोडा टाकला असं निष्पन्न आलं, त्याला अटक केलं. पण अटक केल्यानंतर तो लगेच दोन दिवसातच त्या ठिकाणी सुटला. कुठल्याही प्रकारचं त्या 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 बीशीधारक असतील, सोने तारणधारक असतील, याला कुठल्याही प्रकारची माहिती काही नव्हती. त्यानंतर तो लगेच दुसऱ्या दिवशी दुकान उघडल्यानंतर तीन दिवसानंतर लोकांना वाटलं की काहीतरी वेगळंच काहीतरी झाले. लोकांना फक्त की तो बोलत होता लोकांना की आम्ही तुमचे पैसे परत देतो, एक तारखेला तुम्हाला पैसे परत देतो. प्रत्येकजण जायचं त्याला हे तो हेच सांगायचं एक तारखेला. त्यामुळे लोकांना काय वाटलं की आपल्याला पैसे देईल, यांनी या ठिकाणी व्यवसाय करून आपले पैसे हळूहळू फेडले तरी लोकांना चालवते. पण अचानकपणे त्याने जवळजवळ वीस ते पंचवीस दिवसापूर्वी तो त्या दुकानं बंद करून फरार झाला. फरार झाल्यानंतर लोक बऱ्याच ठिकाणी लोक त्या ठिकाणी गेली, पण त्या ठिकाणी दुकान बंद आढळलं, त्याचा मोबाईल स्विच ऑफ दाखवला गेला. त्या सगळे जे काय जे काय मीडियासाठी आपण करीत असो, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, सगळ्यांना तो अनफॉलो झाला आणि सगळ्यांच्या संपर्कातनं तुटला. त्यानंतर लोकांना कळलं की हा फरार झालेला आहे. त्यानंतर लोकांनी त्या ठिकाणी जाऊन पोलीस चौकीमध्ये गेले. पोलीस चौकीमध्ये एफ आय आर करा म्हणून सांगितलं. त्यांनी कुठल्या प्रकारची एफ आय आर त्या ठिकाणी घेतली नाही आहे. फक्त दोन दिवस जाऊन द्या, तीन दिवस जाऊन द्या, चार दिवस जाऊन द्या. त्यानंतर मग माझ्याकडे लोक आले. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर सकाळी पोलिसांना विचारलं, तुम्ही एफ आय आर का घेत नाही यांची, चार ते पाच दिवस झाले, तो फरार झालेला आहे. तर ते त्या बोलले की आम्ही आमच्या वरिष्ठांना विचारायला लागतं आणि वरिष्ठांना विचारल्यानंतर आम्ही मग ते तक्रार दाखल करतो. तर त्या ठिकाणी आम्ही त्याच दिवशी ते म्हणले आम्हाला चार दिवसांनी, पण त्या दिवशी आम्ही आमदारांकडे गेलो. आमदारांनी त्यांना फोन लावला स संबंधित नांदेड पोलीस स्टेशनला. त्या ठिकाणी विचारलं की तुम्ही त्यांची एफ आय आर का दाखल करून घेत नाही आहे. तर त्यांनी सांगितलं की आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारावं लागतं. तर आमदार साहेब म्हणले की आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याला मी फोन करतो. मग त्यांची ततमप झाली. त्यानंतर आम्ही आमदारांच्या ऑफिसमधून बाहेर पडत नाही, ते लोकांना पर्सनल फोन यायला लागले की तुमची एफ आय आर घेऊन जा, तुमची एफ आय आर घेऊन जा. म्हणजे याच्यामध्ये काय आहे, चार दिवसांनी जी एफ आय आर मिळणार ती एका दिवसात मिळली. त्यानंतर आम्ही सातत्याने सर्वजण आम्ही त्या ठिकाणी जातोय, त्या ठिकाणी जातोय आणि त्या ठिकाणी विचारतोय की बाबा आता याचं काय प्रोसेस झाली, ह्याचं तुम्ही काय तपास केला. तर त्या आमचा तपास चालू आहे, आम्ही त्यांच्या नातेवाईकांची चौकशी करतोय, आम्ही त्याचं त्याचं लोकेशन जे करतोय. त्यानंतर दोन दिवस हे सांगितलं गेलं. त्यानंतर दोन दिवसांनी परत गेलो. असं आम्ही दहा वेळा गेलेलो आहे आतापर्यंत. परत गेलो, परत त्यांचं हे की आम्ही आज लोकेशन सापडले, आमची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. पण एक कळत नाही आहे मला की त्या ठिकाणी बी सी जे बी सीचा जो ग्रुप आहे त्याचा ॲडमिन त्याचा भाऊ आहे ज्ञानेश्वर दहिवाळ, त्याला कुठल्या प्रकारची कठोर कठोर अशी चौकशी त्याच्याकडनं केली गेली नाही आहे. त्याला एक दोन वेळा फक्त बोलून घेतलं. त्याला आमची अशी मागणी होती की तो व्हॉट्सअपचा ॲडमिन पण त्या बीसी योजनेचा होता, प्लस त्या दुकानाची जी बीसी योजनेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये त्याचं सेकंड शॉप म्हणून त्याचं नाव आहे आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. एवढा असून सुद्धा प्रूफ असून सुद्धा त्याला का सह आरोपी म्हणून घेतलं जात नाही. आणि याच्या आधी सांगायचं तो दरोडा पाडला त्यावेळेस ते सगळे आरोपी हे आरोपी होते, सराईत गुन्हेगार होते. मग त्यांच्याबरोबरच विष्णू दहिवाळला त्या ठिकाणी त्यांनी सह आरोपी म्हणून का नाही का का नाही पकडलं? म्हणजे याच्यामध्ये सगळे ट्विस्ट आहे, त्याच्यामध्ये काहीतरी गोडबंगाल आहे. त्यामुळं सामान्य जनतेकडे लक्ष दिलं जात नाही. आम्ही पण लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे सारखं जातोय, मग कुठल्या प्रकारे आम्ही गेलो की हा हे चाललंय ते चाललंय. आता पंधरा लाखाचा ऐवज त्यांनी जप्त केलाय असं त्यांनी सांगितलंय. त्या ठिकाणी पंचनामा झाला. आता एक आम्ही त्यांना खडसावून या ठिकाणी सांगतो, दुकान पण त्यांनी कोणातरी एक विकत दिलेलं आहे, पण आम्ही दुकान त्याला उघडून देणार नाही, कारण त्या दुकानामध्ये सगळे व्यवहार झालेले आहेत. आणि असं कसं दुकान त्याला दिलं, कुठल्या प्रकारे दिले याचे पण आम्हाला तपासणीमध्ये काही त्यांनी सांगितलं नाहीये. सत्तावीस दिवस झालं एखादा गुन्हेगार जर सापडत नसेल तर मग आपली पोलीस यंत्रणा काय करते? पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण होते की काही आरोपी नेपाळमध्ये जाऊन तुम्ही पकडताय आणि निलेश चव्हाण सारखा आरोपी तुम्ही नेपाळमध्ये जाऊन पकडताय आणि हा जो महाराष्ट्रातला आरोपी तुम्ही सत्तावीस दिवस झालं तुम्ही त्या त्याला एक वेगळा न्याय देताय आणि ह्या जनतेला एक वेगळा न्याय न्याय देताय. ही जनता जनता जी आहे सामान्य आहे म्हणून तुम्ही यांना त्यांना वेगळा न्याय देताय का, असा मला त्या असा माझा पोलिसांवर आरोप आहे. आता आम्ही सी पी ऑफिसला वकीलपत्र दाखल करतो. आम्ही सी पी ऑफिसला एक अर्ज करणार आहे, मुख्यमंत्र्यांना अर्ज करणार आहे, आमदारांना अर्ज करणार आहे, अर्ज खासदारांना आज आज आमचे अर्ज त्या ठिकाणी जाणार आहे. आम्ही सी पी ऑफिसला जाऊन भेट देणार आहे. सी पींसंग आमची एक चर्चा झाली होती, चांगली सकारात्मक चर्चा त्या दिवशी झाली, पण त्याचा पुढं काय फॉलोअप त्याचा पुढं काय पोलिसांनी फॉलोअप घेतलेला नाही आहे. कुठल्याही प्रकारची माहिती आम आमच्यापर्यंत पोचवत ते नाही आहेत. आणि आता हवालदिल सगळे झाले, सगळे रोज जा कामाला जाणारे सगळा हा वर्ग आहे, हा रोज काय आपल्या आपल्या पुढं पोलीस यंत्रणेमध्ये काही येऊ शकत नाही. पण मी त्या ठिकाणी दहा ते पंधरा वेळा आतापर्यंत गेलेलो आहे, मी त्यांना तो जाब विचारतोय. आता आमचा बांध फुटलेला आहे आणि आता आम्ही लास्ट हे आता आम्ही आमचे वकीलपत्र त्या ठिकाणी दाखल करतोय आणि आमच्या वकिलामार्फत त्या ठिकाणी त्यांना एन पी आय डी त्यांना त्या त्या ठिकाणी दाखल करायला होतो आणि फरार घोष आरोपीला फरार घोषित करायला करायला सांगतो की अशी या ठिकाणी आम्हाला एफ आय आर आमची एक तारखेला एफ आय आर नोंद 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 केलेली होती. त्या त्या एफ आय आर नोंद करून सुद्धा त्यांनी काय नाही, आता हे सगळ्या एफ आय आर द्या, दोनशे ते अडीचशे एफ आय आर या ठिकाणी सर्व आहेत, हे दोनशे अडीचशे एफ आय आर या ठिकाणी आहेत. मग एवढ्या लोकांना सांगून सुद्धा तुम्ही कुठली कारवाई करत नसेल तर आमचा असं प्रश्नचिन्ह निर्माण होतं की याच्यामध्ये कोणी तुम्ही विष्णू दहिवाळ संघ सहभागी तर नाही येत ना नाही येत ना, कारण तो दोन महिन्यापूर्वी त्याला तुम्ही सहज पकडला होता ना, आता दोन महिने झाला तो फरार आहे, एक महिना आला तरी तुम्ही याला पकडू शकत नाहीये. मग याच्या कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होते ना. आता आमचा लास्ट सांगतो तुम्हाला एक इशारा समजा की तुम्हाला वाटत असेल की या जन जनतेमागं कोण नाही, जनतेमागं आम्ही या ठिकाणी आमचे आमदार असतील, मी असेल, आम्ही या ठिकाणी त्यांच्या मागे उभे होतो. आणि या ठिकाणी जर तुम्ही या तीन चार दिवसात जर आम्हाला तुमच्याकडनं चांगल्या प्रकारची माहिती आणि त्याला जर पकडलं नाही तर आमचं या ठिकाणी सी पी ऑफिस समोर आणि नांदेड सिटी पोलीस चौकीसमोर आम्ही आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत.
मग पाणी कुठेतरी मुरतंय असं तुम्हाला वाटतंय का?
हो, शंभर टक्के ना. सत्तावीस दिवस झालं जर हा सामान्य हा काय अट्टल गुन्हेगार नाही आहे ना, सामान्य हा इथनं पळून गेलाय, त्याचा आधार कार्ड लिंक आहे, त्याचा मोबाईल नंबर आहे, त्याचं फेसबुक आहे, त्याचं स्नॅपचॅट आहे, त्याचं व्हॉट्सअप आहे, त्याचे घरातल्या लोकांना तुम्ही घेऊन बसा ना. कुठलाही आरोपी असेल ना, त्या आरोपीच्या आरोपीने गुन्हा केला ना, त्याच्या आईवडिलांनी पण गुन्हा नको करून दे, त्यांना पहिले जाऊन उचलतात. त्याच्या बहिणीला, अहो त्याचा भाऊ मोकट फिरतोय, त्याचा तो काय मेवना असेल तो मोकट फिरतोय, त्याच्याबरोबरचे जे व्यवहार करणारे आहेत लोक ते मोकट फिरतात. तुम्ही तुम्ही त्याचे बँक डिटेल घ्या ना, त्यांनी कोणाला चेक केले दिलेली, कोणा काय केले ते पण काय केलेलं नाहीये. तुम्हाला काय ह्याच्यातून काय निष्पन्न करा, तुम्हाला तपास पूर्ण करायचाच नाहीये असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय.